नमस्कार, मी विनायक तुपूरवाडकर. आज आहे मी खारघरमधल्या इस्कॉन मंदिरमध्ये.
हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला भव्य मोठं मंदिर पाहायला मिळेल. आम्ही सुरुवात केली जाण्यासाठी, आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आशिया खंडातलं दुसऱ्या क्रमांकावरती ओळखलं जाणारं हे इस्कॉन मंदिर नवी मुंबई खारघर इथे हे उभं राहिलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ह्या मंदिराचं उद्घाटन झालं आहे. किमान ह्या मंदिराला 200 कोटी रुपये खर्च आला आहे असं सांगण्यात आलं आहे. खारघर सेक्टर 23मध्ये हे मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. येण्यासाठी ट्रेन आहेत आणि दुसरी गोष्ट रिक्षा इकडे आहे, बस, AC buses चालतात आणि स्टेशनपासून अवघ्या 10 मिनटावरती हे आहे. निसर्गरम्य वातावरण आणि 8 एकरमध्ये हे वसलेलं सुंदर मंदिर इस्कॉन मंदिर खारघरमध्ये आहे. पांढऱ्या आणि संगमरवरच्या दगडाने हे बांधलेलं भव्य दिव्य मोठं मंदिर आहे. बघितल्यानंतर डोळ्याचं पारणं फिटेल इतकं मस्त इथे मंदिर हे उभं राहिलं आहे. 8 एकरमध्ये हे वसलेलं सुंदर मंदिर आहे. आजूबाजूला ग्रीनरी आहे. दिवसेंदिवस भाविकांची गर्दी वाढत चालली आहे. इतकं सुंदर हे मंदिर इथे उभारण्यात आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय, पांढरं शुभ्र आणि स्वच्छ एकदम मंदिर आहे. या मंदिरामध्ये 3000 भाविकांना एकत्र बसण्याची व्यवस्था केली आहे आणि त्याचबरोबर इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला दर रविवारी मोफत प्रसाद दिला जातो. कृष्णाची 3D printing इथं करण्यात आली आहे. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर आरती सुरू झाली आणि आरती तुम्ही लाईव्ह बघू शकताय. भाविकांचा आनंद मावत नव्हता गगनात. मंदिराचे सौंदर्य मन मोहून टाकणारे आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे. नक्की एकदा या, एकदा व्हिजिट करा, खूप भारी वाटेल तुम्हाला. मंदिरातल्या मुख्य छतावरती कलाकृती केली आहे आणि ती साकारलेली आहे. गुलाबी रंगाची, सोनेरी, तपकिरी असे रंग वापरले आहेत. राधा राधा असे जप करत, भजन करत इकडे मंदिरामध्ये खूप चांगल्या लोकांचा प्रतिसाद आहे आणि अभंग वगैरे, गवळणी वगैरे होत असतात. अतिशय सुंदर मंदिर आहे. एकदा नक्कीच या आणि आनंद घ्या इथे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. VinayakTupurwadkarVlog ह्याला फॉलो करा.
नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा, विनायक तुपूरवाडकर.